jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राज्यातील तहसील कार्यालयावरील वाढता व्याप पाहता महसूल विभागाने नवीन महसूल कार्यालय निर्मितीसाठी गठीत केलेल्या उमाकांत दांगट समितीला लोकसंख्येच्या आकारमानाने तहसील विभागाची निर्मिती करण्याच्या सूचना देण्यात येतील, अशी माहिती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. त्याचबरोबर सभागृहात आलेल्या सर्व सूचना या समितीला देऊन लवकरच समितीच्या अहवालानुसार कार्यवाही केली जाईल, असेही विखे पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील 19 वर्षाची मुलगी नुकतीच बेपत्ता झाली. सदर मुलीचे काही युवकांनी अपहरण केल्याची तक्रार सकल हिंदू समाजाच्या वतीने घारगाव पोलिसांकडे करण्यात आली असून मुलीचे अपहरण करणाऱ्या आरोपींना 2 दिवसात अटक न झाल्यास जनआक्रोश मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. सर्वप्रथम शेतकऱ्यांचे हित पाहून पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास विभागाच्या पुनर्रचनेचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात यावा. या विभागाची पुनर्रचना करताना कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यावर अन्याय होणार नाही, त्यांना नियमित पदोन्नतीच्या संधी उपलब्ध व्हाव्यात याचा सर्वसंमतीने विचार करावा, अशा सूचना महसूल, पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल मंगळवारी मंत्रालयात झालेल्या आढावा बैठकीत दिल्या. शिर्डीसारख्या पवित्र ठिकाणी हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. शिर्डीतील हॉटेल साई वसंत विहारमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळताच शिर्डी पोलिसांनी सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला. पोलिसांनी सापळा रचून ही घटना समोर आणली आहे. शिर्डी पोलिसांनी याबाबत 3 मुलींसह एका आरोपीस ताब्यात घेतले असून एक आरोपी मात्र फरार झाला आहे. एक बनावट ग्राहक तयार करून सदर हॉटेलवर छापा मारला असून त्यातील आरोपी नामे शुभम अशोक आदमाने याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याचा साथीदार नाना शेळके हा मात्र फरार झाला आहे. त्याचबरोबर पीडित तिन्ही मुलींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शिर्डीतील या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींवर अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियमन 1956 अन्वये ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. कोपरगाव मतदारसंघाच्या पूर्व भागातील नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या कायमच्या सोडवण्यासाठी तिळवणी प्राथमिक आरोग्य केंद्रास मंजुरी मिळावी यासाठी आमदार आशुतोष काळे यांचा निवडून आल्यापासून पाठपुरवठा सुरू होता. त्या पाठपुरवठ्याला अखेर यश आले असून तिळवणी प्राथमिक आरोग्य केंद्रास महायुती शासनाने मंजुरी दिली आहे. शिरसगाव, आपेगाव, उक्कडगाव, सावळगाव, गोधेगाव, घायेगाव, घोयेगाव आदी कोपरगाव तालुक्यातील गावांसह वैजापूर तालुक्यातील नजीकच्या गावातील नागरिकांचे आरोग्य अबाधित राहण्यासाठी मोठी मदत होणार आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दुधाला हमीभाव देणे अतिशय गरजेचे आहे. दुधाला हमीभाव देत असताना दूध दरवाढीसाठी कायदा करण्याचे अत्यंत गरजेचे आहे. यासाठी मोठे आंदोलन उभारू असा इशारा दूध उत्पादक शेतकऱ्यांनी दिला आहे. संगमनेर शहरातील श्रमिक मंगल कार्यालयात आयोजित दूध परिषदेमध्ये बोलताना उत्पादकांना हा इशारा दिला. श्रमिक उद्योग समूहाचे संस्थापक साहेबराव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली काल मंगळवारी दूध परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेमध्ये दूध उत्पादकांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. पुढे निर्णायक आंदोलन करण्यात येईल असा इशारा या दूध उत्पादकांनी दूध परिषदेमध्ये दिला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान असलेले श्री क्षेत्र चौंडी येथे ऐतिहासिक जिल्हा परिषदेच्या शाळेच्या बांधकामासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी आमदार रोहित पवार यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याकडे केली होती. याबाबत निवेदन त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिले. निधी उपलब्ध करण्याकरता आमदार रोहित पवार यांनी अनेक वेळा पाठपुरवठा केला असून जिल्हास्तरावरून देखील निधीसाठी मागणी प्रस्ताव शासनाला सादर करण्यात आला आहे. तरीही अद्याप निधी उपलब्ध न झाल्याने शाळेचे बांधकाम सुरू झालेले नाही. त्यामुळे हा निधी तत्काळ उपलब्ध करून देण्याची मागणी आमदार रोहित पवार यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याकडे केली आहे. ahmednagar जामखेड महामार्गावरील कडी नदीवर जुना पूल तोडून तात्पुरता तयार करण्यात आलेला पूल सोमवारी रात्री मुसळधार पावसाने वाहून गेला. यामुळे जामखेड मार्गे बीड उस्मानाबादला जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. वाहनांना आता पर्यायी मार्गाचा अवलंब करावा लागत आहे. प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे नगर तालुक्यातील 42 गावांना पाणीपुरवठा करणारी बुऱ्हाणनगर पाणी योजना अडचणीत आली असून या गावांतील नागरिकांना ऐन पावसाळ्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. या योजनेच्या मुळा धरणावरील पंप हाऊसमध्ये अत्यंत विदारक स्थिती दिसून आली आहे. जिल्हा परिषद सध्या प्रशासक राज असल्याने या परिस्थितीकडे कोणालाही लक्ष देण्यास वेळ नाही. परिणामी नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख संदेश कारले यांनी केला आहे. जामखेड तालुक्यातील पिंपरखेड येथील सालाबादप्रमाणे पिंपरखेड ते पंढरपूर पायी दिंडीचे आज प्रस्थान झाले असल्याने यावेळी दिंडीचे चालक हरिभक्त परायण बापू महाराज पाठक यांना फेटा बांधून सत्कार राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष बापूसाहेब शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच यावेळी बापूसाहेब शिंदे यांनी सर्व दिंडीतील वारकऱ्यांना अल्पसा आहार म्हणून फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी दिंडीला मार्गस्थ करण्यासाठी ग्रामस्थ वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.